रसिक श्रोते हो, आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण एका अशा अमूल्य ग्रंथाच्या प्रवासाला सुरुवात करतोय, ज्याचं महत्त्व हजारो वर्षांपासून टिकून आहे आणि पुढील शतकांमध्येही तितकंच तेजस्वी राहणार आहे. तो ग्रंथ म्हणजेच चाणक्य नीती. आजच्या जगात जेव्हा आपण यश, नेतृत्व, रणनीती, शहाणपण आणि खऱ्या अर्थाने जगण्याची कला शिकण्याची गरज अनुभवतो, तेव्हा आपल्याला मार्गदर्शक म्हणून एखाद्या दीपस्तंभाची आवश्यकता असते. तो दीपस्तंभ म्हणजे चाणक्य. चाणक्य कोण होते? चाणक्य हे नाव घेतलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो कुटील पण शहाणपणाने परिपूर्ण राजनीतिकार, राजकारणात डावपेचांचा बादशहा, अर्थशास्त्राचा पायाभूत विचारवंत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारतीय राष्ट्राची एकता निर्माण करणारा महामानव. चाणक्य यांना तीन नावांनी ओळखलं जातं. कौटिल्य त्यांच्या कुटुंबाचं नाव, विष्णुगुप्त जन्मनाव, चाणक्य त्यांच्या वडिलांच्या नावावरून पडलेलं संबोधन. त्यांच्या आयुष्याची पार्श्वभूमी फार प्रेरणादायी आहे. गरीब ब्राह्मण कुटुंबात जन्मलेले, साधं जीवन जगणारे, पण बुद्धिमत्तेने असीम असलेले चाणक्य लहानपणापासूनच असामान्य होते. चाणक्यांचे ऐतिहासिक कार्य. चाणक्यांचा काळ हा भारतासाठी खडतर होता. परकीय आक्रमणं सुरू होती. भारतीय जनतेमध्ये एकता नव्हती. अनेक लहान मोठी राज्यं आपसात भांडत होती. या गोंधळाच्या काळात चाणक्यांनी केवळ दृष्टी पाहिली नाही, तर ती प्रत्यक्षात आणली. त्यांनी नंदवंशाचा पराभव करून चंद्रगुप्त मौर्याला गादीवर बसवलं. मौर्य साम्राज्याची स्थापना करून भारत एकत्र आणला. पुढे त्यांच्या शिष्य चंद्रगुप्ताच्या माध्यमातून भारताला सुवर्णकाळ दिला. इतिहास सांगतो की चाणक्य नसते तर कदाचित मौर्य साम्राज्य अस्तित्वातच आलं नसतं. चाणक्य नीती म्हणजे काय? चाणक्य नीती म्हणजे जीवनाचा आरसा. हा ग्रंथ म्हणजे केवळ श्लोकांचा संग्रह नाही, तर जीवन जगण्याची कला आहे. यात 17 अध्याय आहेत. प्रत्येक अध्यायात माणसाच्या स्वभाव, मैत्री, शत्रू, धन, सत्ता, शिक्षण आणि धर्म याबाबत सोपी पण प्रभावी शिकवण दिली आहे. या श्लोकांमध्ये फार मोठं तत्त्वज्ञान नाही, तर रोजच्या जीवनात उपयोगी पडणारी प्रॅक्टिकल गायडन्स आहे. उदा. विद्या विवादाय धनम मदाय शक्तिः परेषां परिपीडनाय. विद्या असेल तर लोकांशी वाद घालण्यासाठी, धन असेल तर अहंकारासाठी, शक्ती असेल तर इतरांना दडपण्यासाठी लोकांचा वापर होतो. पण खऱ्या अर्थाने ज्ञान, संपत्ती आणि शक्ती यांचा योग्य उपयोग समाजासाठी करणे गरजेचे आहे. ऐतिहासिक व आधुनिक महत्त्व. चाणक्य नीतीचे महत्त्व दुहेरी आहे. ऐतिहासिक महत्त्व. हा ग्रंथ त्या काळातील राजांसाठी हँडबुक ऑफ पॉलिटिक्स होता.
शत्रूवर विजय कसा मिळवायचा, मित्रशत्रू कसे ओळखायचे, राज्यात शिस्त कशी राखायची याचे मार्गदर्शन मिळत असे. 2. आधुनिक महत्त्व. आजच्या कॉर्पोरेट जगात leadership, management, planning, risk taking या गोष्टी चाणक्य नीतीमधून शिकता येतात. वैयक्तिक जीवनात देखील कोणत्या लोकांशी मैत्री ठेवावी, कोणापासून सावध राहावं, आर्थिक शिस्त कशी ठेवावी याबाबत दिशा मिळते. चाणक्य नीती वाचकाला काय देते? हा ग्रंथ वाचल्यानंतर मिळणारे काही मुख्य लाभ. प्रॅक्टिकल विजडम, वास्तव स्वीकारून जगण्याची कला. सेल्फ अवेअरनेस, स्वतःच्या चुका ओळखून त्यावेळीच सुधारणे. डिसिजन मेकिंग पॉवर, योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची ताकद. सोशल अंडरस्टँडिंग, मित्र आणि शत्रू यांची ओळख पटवणे. स्ट्रॅटेजिक थिंकिंग, भविष्याचा पूर्ण विचार करून नियोजन करणे. आजच्या काळातील रिलेव्हन्स. आजच्या काळात राजकारण, व्यवसाय आणि वैयक्तिक आयुष्य या तिन्ही स्तरांवर चाणक्य नीती उपयुक्त ठरते. राजकारणात रणनीती आणि जनतेचा विश्वास. बिझनेसमध्ये स्पर्धा ओळखून योग्य नियोजन. वैयक्तिक जीवनात योग्य मित्र निवडणे, वाईट सवयींपासून दूर राहणे. चाणक्य नीती सांगते, सावधान रहा, शिस्त पाळा आणि नेहमी दोन पावलं पुढे विचार करा. भाग 1चा निष्कर्ष. चाणक्य नीती म्हणजे अनुभवांचं संकलन, शहाणपणाची शिदोरी आणि यशाचा नकाशा. यातून आपल्याला उमजतं की मेहनतीबरोबर बुद्धी, संयम आणि योग्य रणनीती गरजेची आहे. सुख-दुःख, मित्र-शत्रू, सत्ता-संपत्ती या सगळ्यांशी शहाणपणाने वागलं तरच खऱ्या अर्थाने जीवन यशस्वी होतं. पुढे काय पाहणार? मित्रांनो, हा होता चाणक्य नीती भाग 1, परिचय व पार्श्वभूमी. पुढील भागात आपण जाणून घेऊ शिक्षण आणि ज्ञान, एज्युकेशन आणि विजडम याबद्दल चाणक्यांची सखोल नीती. ते म्हणतात, विद्या विनयेन शोभते, म्हणजेच ज्ञानाला नम्रतेची जोड हवी. पुढच्या अध्यायात आपण त्यावर विस्तृत चर्चा करू. प्रिय रसिक हो, आमच्या Digital Library या उपक्रमामध्ये आम्ही तुम्हाला अशा अमूल्य ग्रंथांचा सखोल परिचय करून देत राहू. प्रत्येक पुस्तक हे एक नवीन विश्व आहे. प्रत्येक विचार हा एक नवीन दीपस्तंभ आहे. पुस्तकं वाचा, ज्ञान वाढवा, विचारांना दिशा द्या आणि आपल्या जीवनाला अर्थपूर्ण बनवा. आमचं ध्येय एकच, ज्ञान प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणं. चला तर मग पुढच्या भागात पुन्हा भेटूया. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.